प्रशासनाचं देखील, जिल्हाधिकाऱ्यांचं देखील आणि अर्थात NDRFचं देखील खूप कौतुक. पुण्यातील मंचर इथं आपण बघतोय 200 फूट बोरवेलमध्ये पडलेल्या मुलाची आता सुखरूप सुटका झाली आहे. तब्बल 16 तासांनी या मुलाला बोरवेलच्या बाहेर काढण्यात यश आलं. रवीला सध्या मंचरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं गेलंय. तर हा तो सुवर्ण क्षण आपण डावीकडे बघतोय जेव्हा त्याला बोरवेलमधनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं, तर उजवीकडे आपण बघतोय मंचरच्या जिल्हा रुग्णालयात त्याला सध्या उपचारांसाठी दाखल केलंय आणि त्याची प्रकृती स्थिर आहे. आणि अर्थात घरचे अत्यंत खुश आहेत. रवीचे वडील काय म्हणतायत ऐकूयात.
काम करत होता ना ते डांबरचं काम करून होतं. ते कामाला होतं, मग 2-3 बाया तिथं बसल्या होत्या. ते काय माहिती नाही ते किती मुले होते आणि किती नाही.
किती वाजता तुमचा मुलगा तिथे खेळत होता आणि कसा तिथे गेला तो?
ते माझे ध्यान नाही ना त्याच्यावर. मग तिथं मी मागं होतं ना.
अथक परिश्रमानंतर NDRFच्या टीमने रवीला 16 या ठिकाणाहून बोरवेलमधून बाहेर काढलेलं आहे. त्याचं आता मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत त्याच्यावर जे उपचार केलेले डॉक्टर आहेत, आपण त्यांना विचारू की काय नक्की आता रवीची परिस्थिती आहे. नमस्कार डॉक्टर, काय परिस्थिती आता रवीची, तर कुठल्या प्रकारचे त्याच्यावर आता उपचार सुरू आहेत?
रवी काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून बोरवेलमध्ये अडकलेला होता. तर सकाळी 9 वाजता रवीला या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. रवीवरती प्राथमिक उपचार केले असता त्याला कोणत्याही प्रकारचे फ्रॅक्चर किंवा इंजुरी झालेली नाही आहे. तो तर घाबरलेला आहे. त्याच्या रक्ताची तपासणी केली असता त्याची शुगर लेवल वगैरे सर्व गोष्टी चांगल्या आहेत. या उपजिल्हा रुग्णालयाचे पिडियाट्रिशियन, आर्थोपेडिक सर्जन यांनी पूर्णपणे सर्व गोष्टी तपासलेल्या आहेत आणि बाळाची तब्येत चांगली आहे.
नक्कीच अजून किती दिवस त्याला इथं उपचार घ्यायला लागतील?
या ठिकाणी आम्ही बाळाची सोनोग्राफी, एक्सरे वगैरे करून पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारचं फ्रॅक्चर वगैरे काही जर असेल तर त्याला त्या पद्धतीने उपचार करून नंतरच सोडण्यात येईल.
आपलं सर मंचर रुग्णालयानं सुखरूप असल्याचा आपल्याला दावा येथील मंचर रुग्णालयातील डॉक्टरांनी केला आहे. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Manchar, पुणे.